स्पर्धेतला. नदीप ठोकतोय, चांगला फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने मारला. 4 धावा सीमारेखा पार करतोय चेंडू. आता मात्र धावसंख्या 6 धावा, 1 गडी बाद. DRCC जामल्या संघाची 28 धावांचा छोटासा असा पाठलाग या ठिकाणी करतो तो जामसंड्या संघ. दरम्यान पुन्हा जयदीप, सुंदर चेंडू पुन्हा एकदा हा सुद्धा चेंडू मारण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव जातोय. आता मात्र जयदीप यांचा, आता मात्र जयदीप यांचा. तिरलोट आणि देवळ्या संघाला पुन्हा एकदा विनंती आहे, आपले प्लेइंग लिस्ट खेळाडूंची आणून द्यायची आहे आणि प्रवेश फी जमा करायची आहे. 7 सामने व्हायचे आहेत आणि या ठिकाणी दिवस लहान आहे, कृपया ताबडतोब सामन्याला सुरुवात होईल. पंचमन काम पाहतात बाळू लोकेश स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला राकेश पाटकर, स्कोर बुकचं काम पाहतात शशांक फाटक, बबली चेटे, स्कोर बोर्डचं काम करत आहेत ते पंकज कुर्ले आणि सुमित फाटक.
आता लिंक
धन्यवाद. असं सर्व जोडगोळी आपले काम करत आहे आणि सीमारेषेवर असलेले माझे सर्व क्रीडा रसिक तसेच मंडळाचे हितचिंतक सदस्य या ठिकाणी आपली कामगिरी बजावत आहेत. गोलंदाजाचं नाव सांगायचं. शमीन.
अजून येत नाही मेसेज.
पाठवलं.
30 वर्षात पाठवलं की घ्यायचं.
शमीन राणे. पाहूया. सुंदर चेंडू, डावखुऱ्या गोलंदाज, चेंडू उडाला हवेमध्ये, पण तेवढा थोडासा दूर क्षेत्ररक्षक असल्यामुळे एक तर धाव मिळते. चांगली गोलंदाजी या ठिकाणी ती 12 धावा, एक गडी बाद. दुसऱ्या
बंड्यान पाठवलेली ना, ती ओपन कर बघू.
रिव्हर्स स्वीपचा फटका आणि या 6 धावा. स्पर्धेतला पहिला षटकार आणि वैयक्तिक कोट्यातला पहिला षटकार प्रवीण गाडी याच्या बॅटमधून निघतोय. फुलटॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उठवतोय आणि सीमारेखा पार करतोय या ठिकाणी गाडी यांचा हा चेंडू. 18 धावा धाव फलकावर दिला, 28 धावांचा पाठलाग करतोय जामसंडे संघ. फक्त अजून 10 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी जामसंडे या संघाला. दरम्यान पुन्हा एकदा शमीन.
आवाज क्लिअर येता का विचार.
रक्षक जवळ आहेत आणि दोनच खेळाडू सीमा रेषेलगत क्षेत्ररक्षण करतायत. पॉवर प्लेचा षटक, सुंदर चेंडू, पुन्हा एकदा उंच फटका आणि या चेंडूवरती 6 धावा. पुन्हा एकदा षटकार. आनंद शिरशेकर यांच्या घरा शेजारी चेंडू जातोय. चांगला मैदानाचा फायदा उठवतोय या ठिकाणी प्रवीण. लवकरात लवकर सामना या ठिकाणी संपून बाहेर यायचा प्रयत्न नदीम आणि प्रवीण यांचा. एक फलंदाज बाद झाला होता, तो सुद्धा या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती बाद केला होता तो जयदीप याने. नंतर मला चांगली खेळी करतात आपल्या संघासाठी. नामवंत संघ नावाजलेला जो DRCC Jamsande हा संघ खेळतोय. सुंदर चेंडू, आत्ता मात्र बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू विसावतोय यष्टीरक्षकाच्या हातात आणि फलंदाज बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय तो जामसंडे या संघाला 24 अशा धावसंख्येवरती. 4 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी. दुर्वा पॅकर्स देवगड आणि शिवशक्ती तिरलोट यांना पुन्हा एकदा मी विनंती करतोय, आपले खेळाडू घेऊन या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या खेळाडूंची नावे आणि प्रवेश फी आणून जमा करावी. लगेचच सामन्याला सुरुवात होईल. जर आपण कुठे आलेले असाल, कृपया आपण लगेच या ठिकाणी यायचं, कारण फक्त 4 धावा पाहिजे. हा सामना संपल्यानंतर लगेचच 5 मिनिटात सामना सुरू केला जाईल. प्रवीण यांची जागा घेण्यासाठी जातोय मैदानात तो विनय.
मगाशी फोटो आनंद तुझ्याकडे आहेत ना उद्घाटन?
विनय जाधव. पाहूया पुन्हा एकदा राणे गोलंदाजी करतो, यशस्वी गोलंदाज म्हणावा लागेल.
ग्रुपवर.
आक्रमक पवित्रा असताना या ठिकाणी प्रवीण याला बाद करून माघारी पाठवतो तो झेलबाद स्वरूपात राणे. सुंदर गोलंदाजी, युवा खेळाडू आहे. किरण हळदणकर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी खेळत आहेत. चांगली संधी आणि या 6 धावा दरम्यान हा सामना विजयी होतोय. त्या ठिकाणी देवगड जामसंडे हा संघ पुढील फेरीत प्रवेश करतोय. काळभैरव हिंदळे या संघाने या स्पर्धेदरम्यान गेली 30 वर्ष आम्हाला सहकार्य करणारा हा संघ आहे. त्यांचं मनपूर्वक आभार. चांगले खेळ कौशल्य दाखवलं. असं दरवर्षी येऊन आपण या ठिकाणी स्पर्धेत सहभागी आहे. किरण हळदणकर आणि त्यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. अजून एक संघ त्यांचा खेळतोय. धन्यवाद, दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सहकार्य करताय. DRCC Jamsande हा संघ या वर्षीचा पहिला विजेता संघ ठरतोय आणि दुसऱ्या फेरीत प्रवेश करतोय. पराभूत संघातील सामनावीरास आणि कर्णधारांनी या ठिकाणी यायचं, आपलं बक्षीस घेऊन जायचं. स्मृतिचिन्ह आहे एक आठवण म्हणून आमच्याकडून या ठिकाणी ऋग्वेद विनायक लोके यांच्याकडून सन्मान चिन्ह या ठिकाणी दिलं जाईल. आणि पराभूत संघातील या ठिकाणी सामनावीर या ठिकाणी आकर्षक टी शर्ट अभिषेक शिरोडकर स्मरणार्थ त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी टी शर्ट देण्यात येते, आकर्षक असं टी शर्ट ब्रँडेड. सागर तेली यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि कर्णधाराने कृपया काळभैरव इंडिया संघाचे आपले बक्षीस घेऊन जायचं आहे.
मंडळाकडून एक आठवण आणि एक भेट म्हणून या ठिकाणी आपल्याला स्मृतिचिन्ह दिलं जात आहे संघाला. आणि सागर तेली हा ठरतोय मॅन ऑफ the match पराभूत संघातील खेळाडू.
हे मगाचे फोटो जरा मगाचे फोटो
आकर्षक ब्रँडेड असा टी शर्ट त्याला प्रदान केलं जातं. ते माजी सचिव रमेश मालाडकर यांच्या शुभ हस्ते सागर तेली यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
हे घ्या आनंद.
पुढसून फिरव, पुढसून फिरव, live चालू.
पहिला मानकरी ठरतो Sagar Teli, man of the मॅचचा पराभूत संघातील आकर्षक ब्रँडेड टी शर्ट अभिषेक शिरोडकर स्मरणार्थ त्यांचे मित्रमंडळ आहे त्यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी टी शर्ट दिलं जातं. कर्णधारांनी आपलं स्मृतिचिन्ह स्वीकारायचं आहे. काय वेळ या संघाच्या सन्माननीय अनंत शीर्षकर यांना विनंती करतो.
दादा.
ऋग्वेद विनायक लोके यांच्याकडून या ठिकाणी स्मृतिचिन्ह दिलं जात आहे. एक मंडळाची आठवण भेट म्हणून तिसऱ्या वर्षी आपल्याला या ठिकाणी पारितोषिक दिलं जातं आहे. धन्यवाद. श्री अनंत शिरशेखर मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी प्रदान केलं जात आहे. धन्यवाद. यानंतर होणारा सामना दुर्वा पॅकर्स देवगड विरुद्ध शिवशक्ती तिरलोट यांच्यात. पुन्हा एकदा या ठिकाणी शेवटचा पुकार देतोय. आपण या ठिकाणी संघ घेऊन उपस्थित राहायचं आहे. लगेचच सामन्याला सुरुवात होईल. धन्यवाद.
मंथन.
पैसा.
पैसा बोलताय रे, पैसा बोलताय.
पैसा.
ती पण टाक. सुमित.
मोहन बिसलेरी आहे.
जिओचा नेट चालू आहे ना? जिओचा जरा ओपन करायचे. ती क्लिअरिटी दिसता ती बघूची. नवज्योत ग्रुप ओपन कर.
गेले तर ह्याच पट्ट्यात थांबतले रे.
खयचो खयचो 30 वर्ष?
खयचो पण कर, 30 वर्ष कर. त्याच्यावर एक लिंक केलेली आहे, ती ओपन कर.
तो ज्याचो फोन नंबर होतो, तो म्हणता मी नाही होय, ते म्हणता निघाले होय. हो. मी त्याका लावतो खरं ते बघतो पिंटू.
<laughs>
कसं का दिसता? याच्या मोबाईल मध्ये दिसता.
नाही नाही,
आहेच येतले पाठी.
होय, चांगलं.
ए ना ना इला माझ्या आहे ना, वाट नाही ना असा पाहिजे दुसरी गाडी आहे मोठी. नंतर किरण नंतर त्यांना माहित आहे. हा ये संदेश.
हाल.
आमच्यावर पण वाईट मार म्हणजे दिसा मॅच चालू झाल्यावर आपण.